दादांचं निधन ज्या दिवशी अपघाती निधन झालं त्या दिवशी संध्याकाळीच प्रतिक्रिया देताना याविषयी भाष्य केलेलं होतं की अलीकडच्या काळात बऱ्याच वेळेला दादा स्वतः माझ्या घरी आलेले होते. अनेक वेळेला त्यांची माझी चर्चा झालेली होती. जवळपास चार वेळा तर ते जेवणात म्हणजे संध्याकाळी यायचे आणि जेवण करूनच चर्चा पूर्ण करून जायचे. त्यामुळं बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि माझ्याबद्दल जी जनमानसात आहे ते सगळं पुसून मी पुन्हा साहेबांच्या बरोबर साहेबांच्या पक्षाबरोबर एकत्रित यायला तयार आहे. आणि त्यांचा आग्रह होता, त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या आणि बैठकीचं ठिकाण माझं घरच होतं आणि माझ्याकडं हां आणि माझ्याकडं येऊन बऱ्याच वेळेला पहिल्या दोन चार बैठका तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यातच खर्च झाल्या आणि त्यांचा प्रचंड साहेबांच्याबद्दल आदर होता.
मुंबईत.
साहेबांच्या बरोबर जे झालं ते सगळं विसरू आपण आणि मागच्या दोन अडीच वर्षाचा कालखंड मागं टाकून आपण सगळे एक होऊ आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकसंघ करू, ही त्यांची अंतिम आणि फार तीव्र अशी आग्रहाची भूमिका होती.
बारा फेब्रुवारीचा तसं काही का?
हे शेवटी सोळा तारखेला रात्री माझ्या घरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली. त्याच्या आधी अमोल कोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत ते सहभागी होते. त्यापूर्वी सोळाला सगळेच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढवू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील, त्यांचं म्हणणं आठलाच करू. तर म्हटलं आठला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे, आठ नऊला नको, मग किती तुम्ही? तर त्यांनी सांगितलं जयंत ठरवतील, जयंत पाटील ठरवतील ती तारीख मंजूर आहे. मग आम्ही दहाला करू, मग बाराला करू, मग बाराला करू, कारण मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील, म्हणून बारा तारीख ही आम्ही निश्चित केली. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून आम्ही त्यातही योग अस योगायोग असा की आम्ही सगळे इतके होतो की आम्ही सहज गमतीनं म्हटलं दादा विमानानेच उद्या सकाळी पवार साहेबांना भेटायला बारामतीत जाऊ. आम्ही ज्याला फोन केला त्याने सांगितलं नाही ती धावपट्टी लहान आहे, माझं विमान काही तिकडे उतरणार नाही. मग आम्ही लगेच निर्णय घेतला की गाडीनं जाऊ. पहाटे निघून आम्ही पवार साहेबांच्या समोर आठ वाजता बसलो आणि तिथं सविस्तर चर्चा झाली आणि बारा तारीख आम्ही सगळ्यांनी निश्चित केली. आणि साधारणपणाने आठ नऊपर्यंत हे जिल्हा परिषदेच्या निकालाचे पडसाद उमटतील आणि दहा अकरा तारीख मोकळे झाले की बाराला याचा निर्णय घेऊ अशी आम्ही पूर्ण चर्चा केलेली.
पण अजितदादांच्या नेमकं मनात काय होतं, म्हणजे सत्तेमध्ये जाऊन एकत्र राहायचं काय?
नाही, आधी दोन्ही पक्ष एकत्रित करायचे याच्याबद्दल त्यांचा आग्रह होता. आता त्याचे बरेच तपशील आहेत, मग ते आता इतक्या छोट्या काळात मी कधीतरी मोकळ्या वेळी त्याचाही खुलासा मी करेन, पण फारच सविस्तर आणि अनेक वेळा त्याची चर्चा आमच्या सगळ्या बरोबर झाली.
हम्म.
सुप्रियाताई त्यात काही वेळा उपस्थित ठेवायचा मी प्रयत्न केलेला होता, त्यामुळं बऱ्यापैकी चर्चा पुढं गेलेली होती.
अ, अजितदादांच्या माती सावरण्याचा हा
आणि त्यांनी मला हेही सांगितलेलं की त्यांनी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ आणि त्यांच्या पक्षातल्या अन्य आमदारांना देखील याची त्यांनी कल्पना दिली आहे की आम्हाला त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं होतं.
त्यांची या अ, जे एकत्रीकरणाचा प्रयत्न त्याला सहमती होती तशा बाबतीमध्ये बाकीच्या नेत्यांची?
नाही, अजितदादांचं मत असं होतं की मी निर्णय ज्यावेळी सांगतो त्यावेळी तो निर्णय होतो, इम्प्लिमेंट होतो, तुम्ही त्याबद्दल काही चिंता करायची कारण नाही, हे सगळे माझे सहकारी मी म्हणेन त्याप्रमाणे निर्णय करतील.
अ, अजितदादांच्या माती सावरण्याचा कार्यक्रम कालच झाला आणि ज्या पद्धतीने तातडीनं घडामोडी घडल्या, सुनेत्रा वहिनी तातडीनं मुंबईला रात्री पहाटेमध्ये रवाना झाले, तर आज मुख्यमंत्रीपदाची शपथ होईल गटनेता, या सगळ्या ज्या इतक्या घडामोडी तातडीनं घेतायत, शपथविधी काही शक्यता आहे?
तो तो त्यांचा पक्षाचा निर्णय आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे आणि मुख्यमंत्र्यांची त्याला संमती असल्यावर मग शपथविधी वगैरे हे सोपस्कार होतात, त्याचं प्रोसिजर आहे, तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत निर्णय आहे, त्यावर आम्ही काही भाष्य करू इच्छित नाही.
हम्म. पण या सगळ्या अजितदादांच्या घटनेनंतर अ, अर्थमंत्रीपदासाठी तुमचं नाव काही अ, माध्यमांनी घेतलं होतं की चर्चेमध्ये तुम्ही आहात पुन्हा, तर तशी काही चर्चा खरंच सुरू आहे?
नाही, असं आहे की त्यांचा पक्ष आज तरी किमान फिजिकली स्वतंत्र पक्ष आहे त्यांचा आमच्यापासून, आणि त्यांचा पक्षाचे निर्णय हे आता सध्या दिसतंय की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे त्यांच्या पक्षाचा निर्णय आणि काही प्रमाणात कदाचित भुजबळ साहेब असतील, हे तिघं घेत आहेत.
हं.
त्यामुळे त्या तिघांचा निर्णय जो असेल त्याची अंमलबजावणी होत असेल, त्याच्याबद्दल मला माहीत नाही. त्यांच्या पक्षाच्या निर्णयाबद्दल मी बोलणं हे योग्य आहे असं मला वाटतं.
पण या बाबतीमध्ये पवार कुटुंबामध्ये चर्चा झालेली दिसत नाहीये. पवारांनी देखील तसंच स्पष्ट केलंय.
मी परवा ज्यावेळी दादांचं फ्युनरल झालं त्यानंतर मी निघून आलो इकडे. सुनेत्रा वहिनींना आणि जाऊन भेटलो त्यांना, मी आणि माझे काही सहकारी, विशेषतः हर्षवर्धन पाटील, राजेश टोपे, शशिकांत शिंदे साहेब आमच्याबरोबर होते. असे आम्ही काही लोक सुनेत्रा वहिनींनाही भेटलो आणि मग आम्ही निघून आलो. त्यानंतर मला माहीत नाही काय झालं.
तुमचे आणि अजितदादांचे वैयक्तिक संबंध चांगलेच होते नेहमी. काय आठवणी तुम्हाला आज अजितदादा गेल्यानंतर आठवत आहेत? विधिमंडळाच्या तुम्ही काही आठवणी आवर्जून सांगता, वैयक्तिक तुमच्या चर्चा आवर्जून?
नाही, अजितदादांच्याबद्दल प्रचंड आठवणी आहेत, कारण एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून, म्हणजे एक्क्याण्णवला ते विधिमंडळात आले आणि मी नव्वद साली विधानसभेत निवडून गेलो. त्यानंतर ब्याण्णव त्र्याण्णवपासून आणि पंच्याण्णव नंतर विरोधी पक्षात आम्ही शा नव्याण्णवपर्यंत होतो आणि त्यानंतर मग एका सरकारमध्येच आम्ही काम केलं. अगदी विरोधी पक्षात असताना देखील शेजारीच आम्ही एकत्रित बसायचो आणि त्यामुळं बऱ्याच आठवणी आहेत, म्हणजे अगणित आठवणी आहेत. त्यांच्या स्वभावाचे पैलू आम्हाला फार बारकाईनं माहिती आहेत. अनेक असे संवाद आहेत की जे संवाद फार राजकीयदृष्ट्या देखील कदाचित महत्त्वाचे ठरले असते, पण आता त्या आठवणी आहेत आणि बऱ्याच प्रदीर्घ काळाच्या आठवणी आहेत.
तुम्ही याही घटनेतनं अजूनही सावरलेले दिसत नाही, कारण शोकाकुल वातावरणामध्ये लोकांच्या आग्रहास्तव प्रचारामध्ये तुम्ही बैठका साध्या पद्धतीने घेताय. एकूणच या सगळ्या प्रकारामुळे नियतीवर तुम्ही फार मोठा प्रश्न उपस्थित लोकांच्या बैठकीमध्ये केला होता, दुःख हळहळ व्यक्त केली होती.
हो, आता नियती अशी असू शकते याच्यावरच आमचा विश्वास नाही आणि त्यामुळं हा ॲक्सिडेंट कसा झाला असाही प्रश्न पडतो, कारण अतिशय सगळ्या गोष्टी ठरल्यानंतर दादांचं असं एकाएकी जाणं हेच मनाला अजून ॲक्सेप्ट होत नाही. आणि असं विमान पडू शकतं आणि असं करतं ही पहिलीच घटना आहे. त्यामुळं सगळेच ह्याच्यात गेले आणि अशा पद्धतीनं मृत्यू येतात अनेकाला, शेवटी प्रत्येकाला जायचंच आहे शेवटी. पण एवढ्या अशा पद्धतीनं ॲक्सिडेंट होणं हे आम्हाला तर कधी अपेक्षा म्हणजे कोणीच कुणाच्या ध्यानीमनी येणार नाही. आणि ज्या काळात आम्ही एकत्रित येण्याची सगळी चर्चा, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं, त्यानंतर असं होणं याला माझ्या दृष्टीने मला तर फार मोठा धक्का आहे की असं कसं होऊ शकतं. त्यामुळे नियती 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 खरं म्हणजे फार क्रूर असते असाच त्याचा अर्थ.
तपासाकडे साहजिक लक्ष आहे. पण या नीतीला दोष देताना जो तपास सुरू आहे त्याकडेही तुमचं लक्ष आहे साधारण काय तपासामध्ये ब्लॅक बॉक्स?
मला ते तिथल्या एका सरपंचाने त्या गावातल्या असं सांगितलं की फार मोठा आवाज विमानात यायला लागला वगैरे वगैरे वगैरे, आणि तो नेहमीच्या आवाजापेक्षा वेगळा होता. आता काय टेक्निकल फॉल्ट होता, कसा झाला, कशामुळं झाला, त्याला कोण जबाबदार, हे सगळं काही अंशी मला माहीत नाही ब्लॅक बॉक्समध्ये काय काय येणार, पण काही अंशी त्याच्यावर उजेड पडू शकतो.
शेवटचा प्रश्न, तसं तुम्ही वयानं अजितदादांपेक्षा लहान होता, मग दिलीप वळसे पाटील असो, आर आर पाटील असो, तुमच्यामध्ये काही संवाद त्यावेळी झाले होते की कोण पुढं असेल कोण मागं असेल, तो काही तुम्ही संवाद खाजगी बैठकीमध्ये शेअर केला होता?
मी शेवटी नेहमी विनोदानं म्हणायचो, तुमच्या चौघांत मी लहान आहे म्हटलं, त्यामुळं तुमचा नंबर पुढं आहे, तुम्ही काही व्हा म्हटलं, माझी काही तुम्हाला कुणालाच विरोध नाही, मला भरपूर वेळ आहे माझ्याकडं, त्यामुळे तुम्ही काही कुठल्याही पदावर जावा, माझी तुम्हाला शुभेच्छाच आहे, असं आम्ही विनोदाने म्हणायचो हसत हसत. त्यामुळं एकमेकाशी स्पर्धा करणं हा विषय कधी आमच्या चौघात तर कधी आला नाही.
अधिवेशनात देखील तसंच व्हायचं, एका लेवलचीच मर्यादा टीका टिप्पणी राहायची कायम.
हा मर्यादा सोडून एकमेक, आता आम्ही विरोधी पक्षात आहोत, ते एका बाजूला आहेत, मर्यादा सोडून मी कधी आणि त्यांनीही कधी माझ्याबद्दल भाष्य केलं नाही. आणि मला वाटतं की राजकारणामध्ये मर्यादा कशा राखायच्या याचा त्यांना पण भान बऱ्यापैकी चांगलं होतं.
बरोबर, इच्छाशक्ती होती, तशी ताकदही होती अजितदादांची की मुख्यमंत्रीपद सांभाळतील, पण हुलकावणी दिली या नेत्याला मुख्यमंत्री.
मला असं वाटतं की त्यांना त्या त्यांच्या नेतृत्वाला मुख्यमंत्री होता आलं असतं आणि ते झाले असते तर महाराष्ट्रात अधिक प्रभावीपणानं त्यांनी महाराष्ट्रात काम केलं असतं. त्यांची काम करण्याची फार ॲग्रेसिव्ह, एकदा काम ठरलं, निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी करून घेणं याच्यात त्यांचा हातखंडा होता आणि प्रशासनावर चांगली पकड होती. त्यामुळं ते अतिशय चांगले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात त्यांनी काम केलं असतं.
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आव्हान काय, म्हणजे दोन्हीकडच्या संदिग्ध अवस्था आहे, एकीकडे या चर्चा सगळ्या निवडणुकाशिवाय.
नाही, अजितदादांचा फार आग्रह होता की आपण एकत्रित होऊया आणि आमच्या बाजूने कोणाचाच नकार नव्हता. त्यामुळं अजितदादांची जी अंतिम इच्छा आहे ती अंतिम इच्छा पूर्ण करण्याची बुद्धी सर्वांना जर परमेश्वरानं दिली, दोन्ही बाजूला, त्या बाजूला या बाजूला. पण मी शेवटी मी सगळ्या आठ नऊ महिने मी या सगळ्या चर्चा अतिशय मीच केलेल्या आहेत चर्चा, म्हणजे दुसऱ्या कोणी सांगायची गरज नाही. आणि मग जसे चर्चा मटेरियलाइज व्हायला लागली, फ्रुक्टिफाय व्हायला लागली, तसं मग इतरांना मी बोलवत गेलो आणि सगळ्यांची संमती आमच्या बाजूच्या लोकांची घेतलेली होती. आणि ते नेहमी म्हणायचे, माझे चाळीसपैकी एकोणचाळीस आमदार किंवा चाळीसही म्हटले, मी म्हणेन तेच वागतील, एखाद दुसरा इकडे तिकडे वेगळी भूमिका व्यक्त करेल, पण माझ्या भूमिकेच्या पेक्षा वेगळी भूमिका कोणी घेणार नाही. अशी भूमिका अजितदादा वारंवार, कारण मी सारखं म्हणायचो तुमच्या बाजूच्या सगळ्यांना सांगितलं का तुम्ही, तुम्ही जयंतराव काय काळजी करू नका, मी म्हणेन तेच आमचे सगळेच्या सगळे आमदार काम त्या पद्धतीनं करतील. त्यामुळं या एकत्रित येण्याला कुणाचाच विरोध नाही, उलट पाठिंबा जास्त आहे म्हटले. सगळे म्हणतात की हे लवकर करा.
अगदी शेवटचं, आता सुनेत्रा वहिनींचा एकीकडे शपथविधी होतोय, तर आता तुम्हाला किती शक्यता वाटते एकत्रीकरणाची चर्चा पुढे सरकेल का?
नाही, आता शेवटी मी ज्यांच्याशी संवाद करत होतो तीच व्यक्ती गेली, त्यामुळं आता त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचा सुनेत्रा वहिनी आता उपमुख्यमंत्री होतील, आजचे सगळ्या गोष्टी होतील. त्यानंतर त्यांनी त्यांचे आमदार जे आहेत विधानसभेचे सदस्य, त्या आमदारांनी जी काय मतं आहेत, त्यांच्या काय भावना आहेत, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. ते मिळून काही निर्णय घेत असतील तर मला वाटतं की दादांची अंतिम इच्छा पूर्ण होऊ शकते असं मला वाटतं.
Awaaz India, India.